पण आम्ही सगळ्या जिल्ह्याची चाचपणी घेतल्यावर आमच्या लक्षात असं आलं की बजरंग बाप्पांना जनाधार जास्त आहे, ते निवडून येतील. आणि तुम्हा सर्वांचं कौतुक की तुम्ही सगळ्यांनी प्रयत्नांची शिकस्त केली आणि बजरंग बाप्पांना लोकसभेत पाठवलं. लोकांनी मनात घेतल्यावर काय करू शकतात लोक, हे बीड जिल्ह्याने आणि केजच्या सामान्य माणसाने सिद्ध करून दाखवलं. आणि एक शेतकऱ्याचा मुलगा दिल्लीमध्ये संसदेत पाठवण्याचं काम तुम्ही सगळ्यांनी केलं. नव्या संसदेच्या इमारतीत आम्ही कधी अजून गेलेलो नाही, पण बजरंग बाप्पा नव्या संसदेच्या इमारतीत जाऊन भाषण करून आले. याला नशीबच लागतं. एवढं मोठं नशीब आहे की काही प्रश्नच नाही. आणि मग कुणालाही कधीही मागणी करायचं सुचलं नाही अशा विमानतळाची मागणी तुमच्या बजरंग बाप्पांनी आपल्या जिल्ह्यासाठी.